आणि विमान येत असा. अवघ्या काही तासात चिपी विमानतळाचं उद्घाटन येऊन ठेपलंय. गेली 20 वर्ष गणपतीला विमानानं जाऊयात असं कोकणवासी म्हणायचे, पण ते विमान काही उडत नव्हतं आणि उतरण्याचं तर नावच नव्हतं. अखेर चिपी विमानतळावरून पहिलं उड्डाण आज होईल. चिपी विमानतळावरून श्रेयवादाची लढाईसुद्धा झाली. उद्घाटनाचा वाद असो किंवा राणेविरुद्ध ठाकरेचा वाद, अखेर या श्रेयवादाच्या लढाईनंतर उद्घाटनाचा मुहूर्त आज आहे. पण या उद्घाटनाच्या निमंत्रण पत्रिकेवरून सुद्धा काहीसा वादविवाद झाला. नारायण राणे यांनी म्हटलं की माझं नाव सगळ्यात अनुभवानं वयानं ज्येष्ठ असून सुद्धा तिसऱ्या क्रमांकावर ठेवलं आणि छोटं करून छापलं. तर उद्धव ठाकरे यांनी मात्र नारायण राणे यांच्याकडे दुर्लक्ष केलं आणि कोकणाच्या विकासावर भर देणं पसंत केलं.
Sindhudurg जिल्ह्यात ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्याचा संदर्भ घेणार आणि हे सांगणार हे आम्हीच केलंय. आता आमच्या मुलाचं नाव आम्हीच ठेवायचं ना काय दुसऱ्याला बोलवायचं तुम्ही ठेवा ठेवा म्हणून, त्या आम्ही विमानतळ केला, तुम्ही कबूल करा. माझं काय ना, या उद्घाटन पण तुम्ही मान पण देतो, पण हे आम्ही केलंय मान्य करा, मान्य केलं. आणि त्यामुळे माझं त्यांचं तसं काही वैर नाही, पण काही न करता जे मिरवतायत ना, काही लायकी नाही त्यांची हो त्या पदाची, पण ते मग आपल्याला पटत नाही. त्यामुळे माननीय उद्धव ठाकरे हे उदय त्यांचं स्वागत आहे. वाटल्यास पाहुणचार करू सिंधुदुर्गातल्या मावऱ्याचा, माशाचा. नेमकं माझं नाव किती बारीक आहे झालंय बघा, आपोआप शाई माहीत नाही का हे झाली काय हे बघा, माननीय उद्धवजी ठाकरे, ज्योतिरादित्य शिंदिया, नारायण राणे. आता मी राजकारणात आणि प्रोटोकॉलप्रमाणे मंत्री या दोघांपेक्षा सिनियर आहे, तरी पण नाही, फॅक्ट आहे, प्रोटोकॉल पाळला जातो अशा कार्यक्रम. तरी महाराष्ट्राचा मान म्हणून मुख्यमंत्र्याला पहिलं स्थान मान्य आहे. त्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आपण तेवढा मान देतो, नावात कोण आहे याला संबंध नाही.